संध्या नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात लाईव्ह आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये वंचितचा समावेश होऊ शकला नाही मात्र असं असलं तरी बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दर्शवलाय यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या संघटनेचे आभार मानले पाहुया मी माननीय प्रकाश आंबेडकरजींचे मनपूर्वक आभार मानते आज सकाळी मी माझं त्यांच्याशी बोलणं झालं मी मनापासून त्यांचे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एका विश्वासाच्या नात्याने जी साथ आणि आशीर्वाद मला दिलाय त्याबद्दल खूप खूप आभार एकीकडे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे मात्र दुसरीकडे त्यांनी अनेक ठिकाणी मतदार जे आहेत कॅन्डिडेट जे आहेत ते उभे केलेले फटका बसण्याची शक्यता आहे का बघूया आम्हाला असं वाटतं चर्चा अजूनही चालू आहे आमची अपेक्षा आहे की ह्या संविधान वाचवण्यासाठी आणि देशात दडपशाही हद्द पार करण्यासाठी ही लढाई आहे त्यामुळे राज्याच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ही लढाई आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहू शकत साठी प्रतिनिधी राहुल शिंदे बारामती महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा